नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या जी पोस्ट वेगळ्या प्रकारच्या कुळ, कुलाचार, तुळजाभवानी, देवक ज्या अशा प्रकारच्या वंशावळी या पोस्टमुळे मी पाहतोय की अगदी महाराष्ट्र तर आहेत, परंतु कर्नाटका, बेळगाव या भागातून जे फोन आपल्याला येत आहेत, त्यामुळं खास करून मराठा समाजामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो की आपलं देवक वगैरे या जे संकल्पना असतात त्याच्यामध्ये बराचसा गोंधळ त्या ठिकाणी उडालेला दिसतो आपल्याला. त्यानुसार आज आपण जी चर्चा करणार आहोत, जी कदम कुळ याची उत्पत्ती आणि त्याचबरोबर त्यांचं मूळ देवक काय आहे, त्याच्यामध्ये फार आपल्याला बदल झालेले दिसत आहेत. तर त्या देवकावर या ठिकाणी चर्चा करायची, त्यांचं राजचिन्ह काय आहे, अगदी थोडक्यात जे त्यांचा इतिहास असेल तो पाहून जे त्यांचं कुल कुलदैवत काय, म्हणजेच एकंदर आज याच्यावर आपली जी चर्चा आहे ती कदम कुळावर आहे. आपल्याला ही चर्चा पाहत असताना विनंती करतो की आपण ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही खालच्या बाजूला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली जी पोस्ट असेल इतर जी काही कदम असतील त्यांना तुम्ही सबस्क्राईब करा, सॉरी शेअर करायला विसरू नका. त्याच्यानुसार मराठ्यांची जी 96 कुळं म्हटली जातात तर त्या 96 कुळापैकी एक असणारं कदम कुळ, ज्याला आपण मूळ आडनाव म्हणतो, तर त्या असणाऱ्या आडनावामध्ये जो कदमांचा जो काही समावेश आपल्याला त्या ठिकाणी होतोय, कदंब या वृक्षापासून किंवा त्याच्यापासून कदंबपासून कदंब किंवा कदम हा शब्द त्या ठिकाणी तयार झालेला आहे. तर वास्तविक पाहता कदंब म्हणजे काय, एक वृक्षाचं नाव आहे, त्याचबरोबर एक कुलवाचक चिन्ह आहे. प्राचीन भारतामध्ये ज्यावेळेस आपण पाहतो तर वेगळ्या प्रकारची जी काही संदर्भ किंवा त्या ठिकाणी काही राजघराणी निर्माण झाली तर त्याच्यामध्ये खास करून दक्षिण भारताचा विचार आपण करूया. त्याच्यामध्ये पल्लव असेल, गंग आहे, वाकाटक आहे, सातवाहन आहे, चालुक्य आहे, मौर्य आहे, अशाच पैकी सिंध आहे, सिंध म्हणजे पुढे शिंदे, तर त्यानंतर असणारं कदंब घराणं. तर यापैकी कदम घराण्याचा इतिहास ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की या घराण्याचा जो मूळ पुरुष असेल तर त्याला मयूरवर्मा म्हटलं जातो, मयूरवर्मन. तर हा मयूरवर्मन जे आहे किंवा मयूरवर्मा याचा आपण मूळस्थान जर पाहिलं, जो गादीचा संस्थापक मानला गेलेला आहे तर त्याचा आहे पहिला याची जी निर्मिती असेल तर ते आहे शिवस्कंदवर्मन किंवा त्रिलोचन याच्यापासून झाली. त्रिलोचन म्हणजेच एकंदर शंकराला मानणारा, त्याच्या त्रिनेत्रात त्रिलोचन. तर त्रिलोचनचा मुलगा आहे वीरवर्मा आणि त्याचा आहे बंधुशन वर्मा आणि बंधुशन वर्माचाच मुलगा म्हणजेच वैरवर्मन. आता हा मयूरवर्मन आपल्या वीरवर्मन करून जो त्याचा वीरवर्मा नावाचा जो त्याचा आजोबा आहे त्याच्यापासून त्यानं क्षत्रियत्वाची दीक्षा घेतली किंवा त्याचं असणारं शिकवण घेतली आणि त्यानंतर आज आपल्याला कांची जो भाग पाहतोय तर त्या कांची भागामध्ये जिथं पल्लवांचं राज्य होतं तर त्यावेळेला या भागामध्ये काम करत असताना ज्यावेळेस पल्लवांनी तिथं जो यज्ञ केला होता तर त्या यज्ञामध्ये आतमध्ये सोडण्याकरता किंवा जाण्याकरता ज्यावेळेला मयूरवर्माला रोखण्यात आलं तर त्याच वेळेला त्यानं आपलं शस्त्र बाहेर काढलं आणि तिथंच उठाव केला. एवढंच नाही तर या पल्लवांचं राज्य त्यानं बुडवलं आणि बुडवून आपलं स्वतःचं स्वतंत्र राज्य त्या ठिकाणी निर्माण केलं. आणि त्यामुळं असं म्हटलं जातं की मयूरवर्मा हा कदम घराण्याचा संस्थापक मानला जातो. म्हणजे साधारणतः 350च्या आसपास कदमांनी स्वतःचं या मयूरवर्मानं आजच्या कर्नाटकातील जिथं दक्षिण कर्नाटका आहे तर तिथं असणारं बनवासी नावाचं गाव आहे तिथं स्वतःची राजधानी निर्माण केली. आणि त्यामुळं या असणाऱ्या चौथ्या शतकापासून कदमाचं स्वतंत्र राज्य निर्माण केलं. मग कदम हा शब्द त्याला कसा लागला गेला तर साहजिकच आहे, मयूरवर्माच्या घराच्या पुढं दारामध्ये या असणाऱ्या कदमांचं झाड होतं, जे की श्रीकृष्णाला प्रिय आहे किंवा ज्याचं महत्व एक वेगळ्या अशा प्रकारचं महत्व आहे असंही आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आणि त्याच्यानुसार या मयूरवर्माविषयी माहिती सांगणारा जो आपल्याला एक शिलालेख आहे, म्हणजेच आज म्हणजे बघा चौथ्या शतकातला म्हणजे 2000 वर्षापूर्वीचा एक शिलालेख मोठा सापडलेला आहे. 1893 साली तो शिलालेख आपल्याला सापडला तालगुंडा नावाच्या गावामध्ये आणि त्याच्यावर पूर्णपणे त्याची वंशावळ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा रीतीनं हे जी काही झाड असेल ही झाड ही असणाऱ्या मयूरवर्माची त्याची पहिचान होती किंवा त्याची ओळख होती आणि त्यामुळं त्याला जे नाव असेल म्हणजे त्या झाडाखाली जन्म झाला असंही काही जण म्हणतात. आणि त्यामुळं मयूरवर्माच्या पाठीमागं त्याचं जे कुळ लागलं ते म्हणजेच कदंब. आडनाव ज्यावेळेस आपण घेतो, आडनावाचा अर्थ होतो अड्ड, म्हणजेच शुद्ध अशा प्रकारचा किंवा कुलवाचक अशा प्रकारचा शब्द जो असेल, समूहवाचक शब्द असेल तर तिथून आडनाव हा शब्द तयार झाला आणि तेच त्याचं आडनाव लागलं. म्हणून सुरुवातीच्या कालखंडाचा ज्यावेळेस आपण विचार करतो की त्यावेळेला की ज्यावेळेला आपल्या जातीची रचना झालेली होती तर त्यावेळेला हे जे असेल याला मानणारा वर्ग तेव्हा किंवा त्याची असणारी पुढची जी संतान असेल तर त्या सर्वांचं जे काही कुळ असेल तर ते कदम लागलं आणि म्हणून कदम आडनाव इतर सुद्धा समाजात आपल्याला आढळून येतात. तर तो आहे मानव्य गोत्री, म्हणजेच एकंदर तिथं असणारी हरितीपुत्र जर सरस्वती नदी असेल याच्या काठावर त्याचा जन्म झाला आणि म्हणून त्याला ते हरितीपुत्र किंवा मानव गोत्री अशाच प्रकारचा शब्द सुद्धा तिथं वापरलेला आहे. तर अशा रीतीने एकंदर चौथ्या शतकापासून ते 15व्या शतकापर्यंत साधारणतः 13व्या शतकात तर फुल अशा प्रकारची सत्ता त्यांची होती. तर या दरम्यान जर आपण पाहिलं तर त्यावेळेला उत्तर कर्नाटका, दक्षिण कर्नाटका, गोवे, कोकण, विदर्भ आणि ओरिसा इथपर्यंत, मराठवाड्यातला काही भाग इथपर्यंत त्यांची सत्ता आपल्याला त्या ठिकाणी राहिलेली दिसते. आणि खास करून आज जर भाग आपण घेतला तर तो आहे बेळगाव, खानापूर, संपगाव, सिरसी, सावनूर, सिमोगा, हुबळी या परिसरामध्ये त्यांची स्वतंत्र अशा प्रकारची सत्ता होती आणि खास करून गोव्यावर त्यांची मोठी सत्ता आहे. म्हणजे दोन सत्ता केंद्र आपल्याला पाहता येईल कदमांची, ते आहे कर्नाटकातलं बनवासी आणि गोपट्टगण किंवा चंद्रपूर गोव्यातलं. तर इथं या दोघांची किंवा या घराण्याची सत्ता तिथं आहे. आणि त्यावेळेला त्यांनी स्वतंत्र स्वतंत्र अशा प्रकारचं आरमार या कदमांचं होतं, त्यामुळे कदमांना कोकण चक्रवर्ती अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी लावलेला दिसतोय. गोव्यामध्ये तुम्ही जाल, सप्तकोटेश्वर मंदिर जी कमलादेवीने बांधलेलं आहे, कारण का कदमामध्ये जी कमलादेवी सर्वात बलशाली अशा प्रकारच्या स्त्री होऊन गेल्या, तर त्यांनी सप्तकोटेश्वराची मंदिराची स्थापना केली आणि त्याचबरोबर आपलं स्त्रियांसाठी स्वतंत्र न्यायालय त्या ठिकाणी काढलेलं आहे. म्हणजे हाही या ठिकाणी भाग महत्वाचा आहे. तर या कदमांची गध्यानं होनू, बेले, वाईज आणि हगा अशा प्रकारची नाणी सुद्धा होती. म्हणजे स्वतःची सुवर्ण नाणी कदमांनी पाडलेली आहेत आणि त्यामुळं त्या नाण्यावर कमळ आणि सिंहाचं चित्र होतं, हेही आपल्याला त्या ठिकाणी निश्चित दिसून येतंय. तर अशा रीतीनं ही जी काही कदम घराणे असेल तर त्या कदम घराण्याची जी काही आपण वस्तीस्थानं बघितली, आत्ता सांगितल्यासारखं की बंकापूर, उचंगी, नागरखंडा, कलिंग म्हणजेच आजचा असणारं ओरिसा प्रांत इथपर्यंत यांच्या राजधानी आपल्याला राहिलेल्या दिसून येतात. तर आता त्यानंतर या घराण्याचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो की आता प्राचीन कालखंडामध्ये हे मोठ्या अशा प्रकारचं घराणं, कदमांची बांधकाम शैली स्वतंत्र आहे. मात्र आपल्याला दुर्दैव ज्यावेळेला आपण पाहतो की कर्नाटकामध्ये बनवासी या ठिकाणी कर्नाटक सरकारच्या वतीनं दरवर्षी 2.5 ते 3 कोटी रुपये खर्चून कदंब महोत्सव साजरा केला जातो. कदमांची बांधकाम शैली स्वतंत्र आहे, म्हणजे ज्याला आपण एखादं मंदिर असेल तर त्याला गजपट्ट्या, पुढच्या बाजूला गजपट्ट्या आहेत आणि उतरत्या असणाऱ्या स्टेप बाय स्टेप अशा प्रकारचं त्यांचा जो स्वतंत्र शिखर शैली आहे. आज ती बांधकाम आपल्याला तिथं कर्नाटकच्या बेळगाव परिसरामध्ये खूप पाहायला मिळतात. हळशी असेल, हानगल असेल किंवा बनवासी असेल, इथं आणखी त्यांची मंदिर आहेत. त्याचबरोबर सप्तकोटेश्वर मंदिर गोव्यातलं, ज्याचा जीर्णोद्धार पुन्हा छत्रपती शिवरायांनी केलेला होता, तर तिथं सुद्धा आपल्याला त्यांचे अवशेष पाहायला मिळतात. त्याचबरोबर आज आपण गोव्यामध्ये गेलो तर गोव्यातल्या जी काही बस, तिथलं सरकारी बस व्यवस्था असेल त्याला कदंबा ट्रान्सपोर्ट अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे. तर एवढं मोठं असणारं कदम घराण्याचा इतिहास महाराष्ट्रामध्ये कुठं शिकवला जात नाहीये. जे पल्लव वगैरे जे काही राजे होते तर त्यांच्या असणाऱ्या त्यांचा पराभव केलेले राजे, बदामीचे चालुक्य हे त्यांचे सामंत आहेत आणि गुप्त कालखंडापर्यंत त्यांचा असणारे संबंध म्हणजे आज बिहार, ओरिसा इथपर्यंत त्यांचे संबंध या ठिकाणी राहिले. मात्र त्यांचा इतिहास महाराष्ट्रामध्ये कुठं शिकवला जात नाही. हे एक दुर्भाग्य म्हणून आपल्याला याच्याकडे पाहता येईल. तर त्यानुसार इतिहासामध्ये म्हणजे मध्ययुगीन कालखंडाचा ज्यावेळेस विचार करतो आपण, छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला आजारी पडून त्यांचं अंतिम समय त्या ठिकाणी आला. शिवरायांचं ज्यावेळेस निधन समयी एक संशयाचं वातावरण निर्माण झालं होतं त्यावेळेला रायगडाचे दरवाजे बंद करण्यात आले आणि बंद करण्यात आल्यानंतर ठराविक माणसं त्यांच्या बाजूला जमा झालेली होती. तर त्यामध्ये महत्वाचे एक व्यक्ती होते, त्यांचं नाव आहे बाजी कदम. म्हणजे शिवरायांच्या 8-10 मुख्य कारभाऱ्यामध्ये किंवा मुख्य सहकार्यामध्ये बाजी कदम सुद्धा सोबत त्या ठिकाणी राहिले आहेत. याच बाजी कदमांनी पुन्हा आपली मराठ्यांची राजधानी ज्यावेळेस कर्नाटकामध्ये त्या ठिकाणी जिंजीला हलवली तर त्यावेळेला छत्रपती राजारामासोबत सुद्धा हे बाजी कदम तिथं राहिलेले आहेत. तर अशा रीतीने एकंदर बाजी कदम, खंडोजी कदम, कर्नाटकात ज्यांनी महत्वपूर्ण पराक्रम केला ते शहाजी कदम आहेत. इंद्रोजी कदम जे की ताराबाई आणि शाहूच्या कालखंडामध्ये साप या ठिकाणी मोठं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होऊन गेलं. कृष्णाजी कदम, व्यंकोजी कदम ज्यांनी ताराबाई साहेबांच्या कालखंडीमध्ये महत्वपूर्ण कामगिरी केली आणि छत्रपती शाहू महाराजांना इथं असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कैदेतून येण्याकरता आणि इथं त्यांना म्हणजे पुन्हा एकदा त्यांच्या गादीची स्थापना करण्याकरता ज्यांनी महत्वपूर्ण कामगिरी बजावली ते आहे अमृतराव कदम बांडे, म्हणजे जे आज धुळे परिसरामध्ये आपल्याला त्यांचे वंशज दिसत आहेत ते. आणि मल्हारराव कदम हे छत्रपती शाहूंचे सख्खे जावई आहेत. गजराबाईंचा त्यांचा विवाह झाला होता, म्हणजे कदमांचा विवाह छत्रपती घराण्याशी सुद्धा झाला हे आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजेच एकंदर कदमांचा अपभ्रंश होऊन आपण कदम आडनाव त्या ठिकाणी स्वीकारलं, हा भाग तिथं महत्वाचा आहे. तर याच घराण्यामध्ये रामदासभाई कदम पुढं अलीकडल्या कालखंडामध्ये चिमणराव कदम असतील, पतंगराव कदम, बलभीमराव कदम, DN Dattajirao Kadam, Kamalbhai Kamalkishor Kadam असतील, नांदेडचे BN Kadam असतील, सातारच्या चित्रलेखा कदम असतील. त्यानंतर विटा नगर परिषद जे की 55 वर्ष ज्याने आपल्या ताब्यामध्ये ठेवून भारतामध्ये स्वच्छतेमध्ये एक नंबर आणला ते आहेत विट्याचे सदाभाऊ कदम. म्हणजे अशा प्रकारचे अनेक माणसं त्या ठिकाणी होऊन गेली. किंवा तुळजापूरचे असणारे भोप्यामधले महत्वपूर्ण पात्र किंवा जी काही व्यक्तिमत्व म्हणून आपल्याला माणिकराव कदम, म्हणजे अशा अनेक त्या असणाऱ्या कदमांचं आपण जर मूळ पाहिलं तर ते मूळ आहे कदंब, हे त्यांचं मूळ आडनाव आणि त्याचं झालं कदम, कदम. तर हे कदम ज्यावेळेस आपण पाहतो तर त्यावेळेला या कदमांचं, मी आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच होतं की कदमांचं दुसरं कुठल्याही प्रकारचं देवक असू नये, कारण आपली उत्पत्तीच कदम वृक्षाच्या झाडाखाली झालेली आहे. म्हणून कदमांचं एकच देवक आहे, ते आहे कदमांचं झाड, कदंब वृक्ष. त्याच्यामध्ये काही जण सोनं, काही जण कमळ, हळद अशा प्रकारचं मला आढळून आलेलं आहे, मात्र ते चुकीचा संदर्भ त्या ठिकाणी लागला गेलेला आहे. कदमांचं देवक हे कदमांचं वृक्षच आहे, अन्य कुठलं असू शकत नाही. कदम हे सूर्यवंशी आहेत, त्यांचं मूळ गोत्र मानवे गोत्रे आहेत. आता अलीकडे ते भारद्वाज लावतायत. गोत्राविषयी फार आपण त्याच्या खोलात जायची आवश्यकता नाही. हे जे गोत्र असेल ते गोत्र सुद्धा आपण ज्याच्या हाताखाली शिकलो ते गोत्र असतं. सुरुवातीला 8 ते 9च गोत्र होती, पण तर त्यांची संख्या जसं जसं कालावधी उलटत गेला तशी बदललेली आहे किंवा प्रचंड अशा प्रकारची वाढलेली आहे. मात्र हा जो आपला मयूरवर्मा हे मानव गोत्री म्हटलं जातं आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्यामध्ये बदल झाला तोच सिरियस विषय घेऊ नका. फक्त आपलं देवक जे असेल ते देवक मात्र कुणीही त्या ठिकाणी दुसरं ठेवू नये. आपलं कदमांचं वृक्ष आहे हे पुन्हा एकदा आपल्या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो. त्यानंतर आपला जो झेंडा असेल, कदमांचा झेंडा हा लाल झेंडा आहे, म्हणजे लाल निशान. आणि म्हणूनच आपण पाहिलं असेल की कदम बांडे आडनाव का पडलं, बांडे निशान म्हणजेच लाल झेंडा हे पूर्वीपासून कदमाने. आणि म्हणून काही वेळेला काही जण म्हणतात की आपल्याकडं लाल कपडा जो असेल तो बाळगावा, म्हणजे कदमांचं ते सिंहासनाचं त्या ठिकाणी असणारा झेंडा जो असेल तो झेंडा होता. आणि राजचिन्ह कदमांचं हे सिंह आहे, त्यांचं जे सिंह हे राजचिन्ह आहे. म्हणून आपण जर रमदासभाई कदम यांच्या गावाला जामगे नावाचं गाव आहे, तिथे गेलोत कर्नाटकात खेडच्या बाजूला, त्यांनी छान अशा प्रकारची तटबंदी गावाची मेन रोड पासून ते शेवटपर्यंत केलेली आहे आणि जागोजागी त्यांनी सिंहाचे चित्र मोठमोठे पुतळे त्या ठिकाणी बसवले. म्हणजेच कदमांचं राजचिन्ह जे असेल ते राजचिन्ह हे सिंह आहे आणि विजयी तलवार जे असेल, विजयी शस्त्र ती तलवार आहे. आणि महत्वाचं, कुलदेवतेवर भरपूर अशा प्रकारचे प्रश्न मला विचारले जातात, तर हे साहजिकच आहे की महाराष्ट्रामध्ये जे राहत आहेत त्याची कुलदेवता ही तुळजाभवानी आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल नको आहे. मात्र कर्नाटकामध्ये जिथं वनवासीनं आपलं वनवासी या ठिकाणी कदमांचं राज्य निर्माण झालं मयूरवर्मानं, तिथं सुद्धा एक देवी आहे, ते सुद्धा तिथं जायला आपल्याला हरकत त्या ठिकाणी नाही आहे. आणि कुलदैवता असतो तर ते शंकराचा जे अवतार असतो तर तो अवतार म्हणजेच काय की जे आपण बा शब्द ज्या देवतेच्या पाठीमागं लावतो, खंडोबा, भैरोबा, ज्योतिबा, सिदोबा, रवळनाथ, आपण ज्या परिसरामध्ये राहतो तो तो त्याचा असणारा कुलदैवत असतो. त्यामुळं कोल्हापूर परिसरात राहत असतील तर त्यांचं कुलदैवत त्या ठिकाणी असणारं ज्योतिबा असू शकतो. अलीकडे आपण आलो सांगली वगैरे भागामध्ये म्हसवड असेल किंवा खरसुंडी असेल, इथला सिदोबा त्या ठिकाणी आपण आहे. काही भागामध्ये त्यांचं भैरोबा सुद्धा त्या ठिकाणी देवस्थान आहे. त्यामुळं आपलं मूळ गाव शोधा आणि मूळ गाव शोधून आपलं जे कुलदैवत असेल ते त्या सहकाऱ्यांना, आपल्या गावकऱ्यांना विचारा, भावकीला विचारा, त्यानुसार तुमचं त्याचं अवलोकन आपण करू शकतो. तर अशा रीतीनं हे जे कदम असतील या कदमांचा इतिहास आपण पाहिल्यानंतर की याच्यामध्ये जसं जसं मायग्रेशन झालं किंवा स्थलांतर झालं तर त्यामुळं कदमांची काही आडनावं त्या ठिकाणी पडली. तर त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं असेल की जो उल्लेख मी इथं पाहिलेला आहे तर तो उल्लेख आहे आपल्याला खास करून विदर्भामध्ये. आता विदर्भामध्ये जर आपण गेलो तर विदर्भामध्ये आपल्याला काय काय दिसतंय की आडनाव जरा वेगळ्या प्रकारचे आडनाव त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र आपल्या इतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये <clears throat> 4-5 आडनावाचा आपण इथं उल्लेख आपण करूया. तर तो आहे अखंड, आकडे, आवाळे, काजळे, कावळे, कळंब, कालगे, कालक, कारके, कुवल, कुल, कुल, कोल्हे, खडपे, गाते, गाताटे, घोडे, घाडे, डोईजडे, तकटे, ताकदेव, देवर, धतुरे, धूळ, नावरे, नुपुरे, वाडके, दामे, बारशे, बोरशे, बारबुदे, बोबाटे, बोराटे, भासे, भालेकर, भिसे, बिरासलडे, महिपाळ, रायजडे, वराडे, वनवे, सोडगे, मुंगळे, बाळ, निहारे, रांगणकर. म्हणजे ही जी आडनावं जर आपण पाहिली तर ही आडनावं ही मूळची कदमाची आहेत, मात्र त्यांच्यामध्ये जो असेल तर कालपरत्वे किंवा त्यांचं मायग्रेशन झालं असेल तर त्यावेळेला या आडनावामध्ये काही बदल झाला असेल, मात्र ही जी आडनावं असेल ही आडनावं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर अशा रीतीने कदमांचं जे देवक असेल ते कुठल्याही अवस्थेमध्ये कदमांचं झाड आहे. आपले जे कुलदेवी कुलस्वामिनी तुळजाभवानी, आपलं जे सिंहासन असेल तर ते सिंहासन किंवा राजचिन्ह असेल ते सिंह आहे आणि आपलं जे काही जो काही रंग ज्याला आपण झेंड्याचा म्हणता येईल तो लाल आहे. अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी दिसतंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाकीच्या लोकांना आपण शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.